मराठ्यांनो, मनोज पाटील जरांगे यांच्या पाठीमागं उभा राहण्याची वेळ आलेली आहे. मराठ्यांचे प्रश्न घेऊन मनोज पाटील जरांगे उपोषणाला बसले. बसल्यानंतर त्यांच्यावरती आरोप झाला की हे आंदोलन त्या ठिकाणी शिंदे सरकारनं उभा केलेलं आहे. मराठ्यांच्या आयाबाईंच्या डोक्यामध्ये लाट्याकाट्या पडल्या. पडल्यानंतर त्या आंदोलनावरती आरोप झाला, हे आंदोलन महाविकास आघाडीनं उभा केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीनं मराठ्यांनी लाट्याकाट्या खाऊन उभा केलेलं आंदोलन खरं तर दाबण्याचं काम सरकारने केलं. त्यांच्या विरुद्ध भुजबळांना उभा केलं. भुजबळांच्या पाठीमागे एक फौज उभा केली. आमच्या हातात कोयतय कोयत अशा धमक्या मराठ्यांना देण्यात आल्या. मराठ्यांना बदनाम करण्यात आलं. मराठ्यांनी बाया नाचवल्या म्हणण्यात आलं. याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो, मराठ्यांची अवकात काढण्याचं काम लक्ष्मण हाके यांनी केलं. मग लक्ष्मण हाके मनोज पाटील जरांगे यांची अक्कल काढत होता. अशा पद्धतीनं पुण्यातली एक बाई उभा राहते, मनोज पाटील जरांगे यांच्यावरती गरळ ओकते. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले काही आमदार आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी मनोज पाटील जरांगे यांनी मराठ्यांवरती गरळ ओकून गेले. याच्या पलीकडे आमच्या संभाजीनगरमध्ये बाळू आवारा यांनी त्याकडे काढलेली संघटना, खरं तर ती मुलगी उपोषणाला बसते. तिचं नाव त्या ठिकाणी राठोडे, नाईक का उमरे हे त्यांचं त्यांना माहिती. म्हणजे अशा पद्धतीनं मनोज पाटील जरांगे यांचं आंदोलन आणि मराठ्यांचा लढा हा दाबण्याचं काम सरकार करत होतं. आणि यामध्ये सुद्धा मराठे मनोज पाटील जरांगे यांच्या पाठीमागं त्या ठिकाणी उभाच होते, कलबर्गी मागे सरकले नाही. म्हणून परत एकदा सांगायचं होतं, मनोज पाटलांना जर राजकीय हव्यास असता, मनोज पाटलांना पैसा कमवायचा असता, तर आतापर्यंत कमवून बसले असते. पण मनोज पाटील जरांगे यांना